ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
Body building and fitness association Nashik यांच्या मान्यतेनं मोती तलाव तालीम संघ त्र्यंबकेश्वर आणि MT fitness centre Sachin Lokhande सर्व पदाधिकाऱ्यांच्या पुढाकारानं सलग तिसऱ्या वर्षी त्रंबकश्री 2025 तसेच मेन्स फिजिक आणि बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धेचं आयोजन त्र्यंबकच्या लक्ष्मी चौकात करण्यात आले होते. नाशिक जिल्ह्यातील नाशिक, त्र्यंबक, घोटी, इगतपुरी, मालेगाव, नाशिक रोड, देवळाली कॅम्प, भगूर, पेठ, सुरगाणा, आडगावसह एकूण 90 चांगल्या दर्जाच्या शरीरसौष्ठवपटूंनी, महिलांनी आपला सहभाग नोंदविला. स्पर्धेचं उद्घाटन इगतपुरी मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते झाले. एकूण स्पर्धा सहा वजनी गटात आणि मेन्स फिजिक आणि महिला गटाच्या स्पर्धा खुल्या गटात घेण्यात आल्या. तिसऱ्या त्रंबकश्री 2025 किताबासाठी पुढील वजनी गटात पार पडल्या. 55 किलो विकी पाटील, 60 किलो रामचंद्र पोटिंदे, 65 किलो सौरभ अमृतकर, 70 किलो हर्षल हांडगे, 75 किलो अक्षय मराडे, 75 किलो अमर गाडे यासह वजनी गटातील विजेत्यांमध्ये अंतिम लढत झाली. अक्षय मराडे स्पर्धेवर निर्विवाद वर्चस्व राखत त्रंबकश्री 2025चा किताबासह रुपये 15,000 रोख मिळविले. अमर गाडेला बेस्ट पोझर किताबासह 5,000 रुपये रोख समाधान मानावे लागले. मोस्ट इम्प्रूव्ड सौरभ अमृतकर 3,000 रोख याने मिळविले, तर वुमन बॉडी बिल्डिंगचा किताब स्वामी हेल्थ क्लब नाशिकच्या गायत्री पाटीलनं 3,000 रुपये मिळविला. सर्व विजयी स्पर्धकांना रोख रक्कम, ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आले.
Relax, thank you.
परंतु इगतपुरीमध्ये नेहमी प्रत्येक वर्षी चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम होतो आणि याच्यामध्ये जे जे काही मुलं व्यायाम करताय, जे स्पर्धेमध्ये उतरताय, त्यांना कुठेतरी हा स्थान हे दिलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये उतरवलं पाहिजे की आपण नुसतं बॉडी बिल्डर स्पर्धा या नुसत्या कार्यक्रमासाठी नाही, पण त्याचा अनेक ठिकाणी त्याचा फायदा होतो. आणि तरुण मुलं, आता सगळी मुलंच पुढे बसलेले आहेत, हे सुद्धा पुढच्या स्पर्धेत उतरतील. त्या बॉडी बिल्डरच्या सगळ्या पैलवानांना मी विनंती करतो की आपण सुद्धा चांगल्या पद्धतीने इथं शो कार्यक्रम एक आयोजित केलेला आहे, तो चांगल्या पद्धतीने सगळी मुलं, गावातली सगळे मंडळी आलेले आहेत, त्यांना सुद्धा या कार्यक्रमाच्या वतीने शुभेच्छा देतो.
या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून इगतपुरी मतदारसंघाचे आमदार हिरामनजी खोसकर, Indian Body Building and Fitness फेडरेशनचे जॉईंट सेक्रेटरी राजेंद्र सातपूरकर, मुख्य आयोजक सचिन लोखंडे, त्र्यंबकेश्वर मंदिर ट्रस्ट विश्वस्त संतोष भाऊ कदम, सत्यप्रिय शुक्ल, प्रवीण शिरसाट, कल्पेश कदम, माजी नगराध्यक्ष प्रशांत विश्वास तुंगार, कैलास चौथे, पंकज धारणे, हिम्मत पोरजे, दिनेश देशमुख, धनंजय देशमुख, वस्ताद विनायक बिरारी, सप्लिमेंट पोर्टच्या माधुरी सवई, मुक्ताबाई लोखंडे, अलका हटकर, पूजा शिंदे, लक्ष्मी लोखंडे, शंकर गमे, अभिषेक कोकणे, संभाजी आटकर, विश्वास झोले, अविनाश आडके, प्रमोद पाळदे, मयूर देवरे, समाधान मिसाळ, कविता शेवरे, तुषार पवार, प्रसाद बागडे, विजय शिंदे या मान्यवरांच्या हस्ते सर्व विजयी स्पर्धकांना सन्मानित करण्यात आले.
ही फार कठीण गोष्ट आहे. त्याच्यासाठी प्रायोजक बघणं, एवढा मोठा खर्च कॅश प्राईजचा असतो, बाकीचे पण खूप मोठे खर्च असतात. हे सर्व खर्च आणि नीटनेटकं आयोजन करणं ही फार कमालीची गोष्ट आहे. आणि या सर्व स्पर्धा आयोजनाच्या सर्व अंगाने हे स्पर्धा अत्यंत उत्कृष्टपणे आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल या सर्व मी विशेष करून सचिन लोखंडे तसंच अविनाश अडके सहकार्य लाभलेले आहे आणि तसंच विशेष म्हणजे संतोषभाऊ कदम यांचा मी विशेष नाव उल्लेख करतो.
ठिकाणी उपस्थित राहिलेले जे पंच आहेत आणि खास करून सातपूरकर सर व त्यांची टीम आणि आपल्याला आज सर्वात मुख्य पाहुणे उपलब्ध झालेले आहेत ते आमदार हिरामनजी खोसकर साहेब. त्यांनी इतका वेळ काढून आणि सगळे कार्यक्रम त्यांचे बाजूला सारून या ठिकाणी त्र्यंबकेश्वरच्या तरुणांना प्रोत्साहित करण्यासाठी जो वेळ काढून या ठिकाणी आले, त्याबद्दल मी त्यांचं खास करून आभार मानतो.
या स्पर्धेचे प्रमुख पंच म्हणून राजेंद्र सातपूरकर, गुणलेखक म्हणून किशोर सरोदे आणि सूत्रसंचालन भाऊदास सोनवणे यांनी केले. पंच पॅनलमध्ये हेमंत साळवे, सत्यजित बच्छाव, तारिक वारसी, प्रशांत गांगुर्डे, स्टेज मार्शल म्हणून जालिंदर लोंढे आणि प्रवीण मोरे, जय ढगे यांनी काम बघितले. स्पर्धा यशस्वीतेसाठी सचिन लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली ओमकार चोटे, जय मोरे, ऋषी पगार, जय गुरु, अभिषेक मेठे आणि MT fitness मोठी तालीम संघाचे सर्व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.